आपल्या सगळ्यांच्या दैवत रामेश्वराच्या या पवित्र पुण्यभूमीमध्ये गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं आज आम्ही या गावामध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्या कार्यक्रमासाठी आवर्जून व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांचा मी आवर्जून उल्लेख करू इच्छितो. ते आमदार नसताना, मी खासदार नसताना आम्ही आमच्या परीने जनतेची जबाबदारी अंगावर घेतली. लोकांनी कुणाला निवडून दिलं त्यापेक्षा आम्हाला लोकांना वाऱ्यावर सोडायचं नाही, म्हणून आम्ही आमच्या परीनं आमच्या जबाबदाऱ्या केलं आलोय, आज नाही तर गेले पाच वर्ष. आणि अशा परिस्थितीमध्ये शरददादांच्या माध्यमातून एकतर हा तालुका पर्यटन तालुका म्हणून गेल्या पाच वर्षापूर्वी जाहीर झाला. दुर्दैवानं त्या काळात काही झालं नाही पर्यटन तालुका झाल्यानंतर, पण त्याला हळूहळू कुठेतरी आता मूर्त स्वरूप प्राप्त होत आहे. आणि त्या दादांच्या माध्यमातून जगातलं मोठं आश्चर्य, जगातला सगळ्यात उंच पुतळा छत्रपती शिवरायांचा, आपला सगळ्यांचा अभिमान असणारं दैवत राजा शिवछत्रपती यांचा पुतळा उभारण्याचं काम स्वप्न ज्यांनी हाती घेतलं ते शरददादा सोनवणे. त्या तालुक्याचे तालुका प्रमुख आमचे सहकारी सन्माननीय सूर्यकांतजी ढोले, या विभागाचे उपतालुका प्रमुख सन्माननीय दत्ता गवारी, या गावच्या सरपंच मीराताई मडके, या गावचे उपसरपंच चंद्रकांत पारधी, माझ्या बाजूला बसलेल्या आमच्या महिला आघाडीच्या तालुका संघटिका माजी पंचायत समिती सदस्य स्वातीताई ढोले, आमचे सहकारी विकास राऊत, मार्केट कमिटीच्या संचालक आमच्या दुसऱ्या भगिनी प्रियंकाताई शेळके, त्याचप्रमाणे आमचे तरुण सहकारी ॲडव्होकेट सचिन चव्हाण, राजू डुंबरे, सगळीच मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. समोर बसलेले त्या गावचे चेअरमन यशवंतराव ज्यांनी पन्नास वर्ष एका संस्थेत चेअरमन म्हणून काम केलं आणि त्यांचं वय शहाण्णव आहे. दादा विचार करा, जर ते पन्नास वर्षापूर्वी आमदार असते तर ते आजही आमदार असते. अशी कर्तृत्ववान माणसं त्या ठिकाणी आहेत, जे बाळासाहेब आहेत. ह्या गावामध्ये तसा माझी काही पहिल्यांदाच येण्याची वेळ असं काही नाही. आज जे आलोय तो फक्त लोकांच्या गाठी भेटी घेण्यासाठी. काय चाललंय गावात, लोकांच्या अडीअडचणी काय आहेत, लोकांच्या मागण्या काय आहेत, लोकांची सुखदुःख काय आहे, हे समजून घेणं त्या त्या लोकप्रतिनिधीचं कर्तव्य असतं. आता इथं आल्यानंतर मला कळालं की आपल्याला नागोबा मंदिरासाठी सभामंडप पाहिजे, ग्रामपंचायतीसाठी निधी पाहिजे, घाटासाठी निधी हवी आहे. त्याचप्रमाणे मंचरपासून तांब्यापर्यंत एस टी चालू होती. आता या समस्या आपण लांडेवाडीला किंवा पिंपळवाडीला येऊन सांगितल्या असत्या तर आम्ही समजून घेतल्या असत्या, नाही असं नाही. पण इथं आल्यानंतर निवांतपणे त्या त्याचा विचार करण्याची संधी मिळाली. चार लोकांची भाषण ऐकताना मी निवेदन वाचत होतो आणि नक्की जेव्हा माझ्या डोक्यात मला काही कामच सुचत असेल त्यावेळेला प्राधान्याने त्या बाबींचा विचार माझ्याकडनं होईल हे मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो. दादांनी आपल्याला खूप वस्तुस्थिती सांगितली की निवडणुकीची काय वस्तुस्थिती आहे, लोकांची मानसिकता काय असते आणि गेल्या चार साडेचार वर्षामध्ये आपण निवडून दिलेल्या लोकांनी आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय दिला का, न्याय दिला का नाही ते सोडून द्या, निधी दिला का, दिला असेल कदाचित. पण मला सांगा, आमच्याकडे काही नसताना मी असेल, शरददादा असेल, आम्ही आमच्या परीनं लोकांपर्यंत पोहोचतोय तो नुसतं खाली हात जात नाही, तर काही ना काही फुला फुला फुलाची पाकळी म्हणून पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, कुठं कोटी, कुठं दोन कोटी अशा प्रकारचा निधी घेऊन जात असतो. कारण आमच्या पाठीमागे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा आशीर्वाद आहे, यांचा हात आहे. हे सरकार नवीन उदयास आलं त्यावेळेला खूप चर्चा झाली, पन्नास खोके, गद्दार, नेते. पण मला एक विचार करतो, पुन्हा काय फरक पडतो?
आम्ही कुणाला गद्दार म्हणण्यापेक्षा कुणाला किती खोके दिले या पक्षात, माझ्या तालुका गावामध्ये काय झालं, आमचा विकास किती झाला, आम्हाला पाणी प्यायला मिळालं का, हे महत्वाचं आहे. नाही तो याचा भाग चोरला त्याचा भाग चोरला, याच्यामध्ये लोकांना इंटरेस्ट नाही हो. किती आपण मिळून मिळून सहानुभूती घ्यायची. आम्ही वस्तुस्थिती जाणतो. मला सांगा, कोण आमच्यातले खोके घेणार आहे? तो कोणाला खोक्याची गरज आहे आणि कोण खोके वाटायला सुटले आणि खोके वाटायला आमच्याकडे आहे तरी काय? ना हे आमदार आहे ना मी खासदार. आम्हाला आमचा स्वार्थ यासाठी दिसला की माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आम्हाला काहीतरी करता येईल. दादांना त्याचा स्वार्थ दिसला की या जुन्नर विधानसभेसाठी मला काहीतरी करता येईल, विकास कामाच्या माध्यमातून काहीतरी लोकांपुढे जाता येईल. हा आमचा मर्यादित स्वार्थ होता. पण ते स्वप्न जर पाहिलं तर मर्यादेपेक्षाही सत्यात जास्त उतरलं, जास्त वास्तवात उतरलं. मी पंधरा वर्ष खासदार होतो. पंधरा वर्षामध्ये मला कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी, कुठल्याही सरकारनं एवढा फ्री हँड दिला नव्हता, एवढा मुक्त हस्तानं निधी दिला नव्हता. तो या पंधरा महिन्यामध्ये या मुख्यमंत्र्यांनी, या सरकारने दिला. एक उदाहरण सांगतो. मुख्यमंत्र्यांची शपथ घेतल्यानंतर दोन महिन्यांनी तिथं बैठक लावली मुख्यमंत्र्यांकडे की दादा, माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील पाच महत्वाचे प्रश्न आहेत, ते पाच महत्वाच्या प्रश्नाला आम्हाला काहीतरी वाचा सोडायची, तुमच्या अध्यक्षतेखाली बैठक लावा. मुख्यमंत्र्यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस ला त्यांच्या दालनामध्ये त्यांच्या अध्यक्षतेखाली जवळजवळ सोळा I S अधिकारी, जिल्ह्याचे कलेक्टर, जिल्ह्याचे महसूल आयुक्त, जिल्ह्याचे एस पी, जिल्ह्याचे सीओ, जिल्ह्याचे डीएफओ, सीएफओ, प्लॅनिंग कमिशनचे सगळे अधिकारी, शरददादा, मी आणि तालुक्यातले दुसरे काही पदाधिकारी. पहिलाच प्रश्न आम्ही तिथे काढला. म्हटलं, मुख्यमंत्री महोदय, शरददादा सोनवणे आमदार असताना त्यांनी बिबट सफारी पार्कचा प्रश्न मांडून धरला आणि तो तालुक्यासाठी मंजूर केला. पण दुर्दैवाने ते बिबट सफारी पार्क बारामतीला गेला. आता बारामतीला जाऊन त्याचं कारण काय? बिबटे तर आमच्याकडं, जीव आमचा जातो, शेळ्या मेंढरे कुत्रे आमची जातात.
कारण बिबट्याची संख्या दिवसेंदिवस वाढते. पाचशे साडेपाचशेच्या वर आपल्या चार तालुक्यामध्ये बिबट्याची संख्या आहे. रोज एक ना एक घटना घडते. कुत्री सापडते नसावं तसे बिबटे सापडायला लागतात.
हॅलो. हा, आलो मागे.
आणि मग तिथं ज्या वेळेला पर्यटन करायचं आहे त्यावेळेला ते बारामतीला नेलं.
आलो लगेच.
मुख्यमंत्र्यांनी तिथंच एक मिनिटात आमचा शब्द कट केला आणि सांगितलं अधिकाऱ्यांना, बिबट सफारी पार्क तुम्ही जुन्नरला करा, त्यासाठी किती निधी लागेल? अधिकाऱ्यांनी सांगितलं साठ सत्तर कोटी रुपये लागतील. एक अधिकारी म्हणाला, साहेब नाही, ऐंशी कोटी रुपये लागतील. आणि ठीक आहे, चला मंजूर, पुढचा विषय. अवघ्या चार मिनिटामध्ये ज्या माणसाला चार दिवस प्राणांतिक उपोषण करायला लागलं तो प्रश्न फक्त आपल्या चार मिनिटामध्ये सुटतो. विचार करा, आमचा चांगला सोन्यासारखा माणूस तो उपोषण गेला असता तो. पण मुख्यमंत्र्यांनी ते गांभीर्य ओळखलं आणि तो बिबट सफारी पार्क आपल्याला आंबेगावला दिला, पैसे दिले, टेंडर झाले, आता काम झालं. ही कार्यतत्परता आहे. खेड पंचायत समितीची इमारत ती सुरेश गोरे आणि मी आम्ही दोघांनी मंजूर केली, नारळ फोडला, टेंडर झालं, काम चालू झालं. निवडून आलेल्या नवीन आमदारांना ते काम थांबवलं, ऑर्डर कॅन्सल करायला लावली. आमचे त्याच्यावर भांडण, मोर्चे, हाणामाऱ्या, आमचे चार पदाधिकारी सहा महिने आतमध्ये जेलमध्ये गेले. तो प्रश्न तिथे घेतला. साहेबांनी सांगितलं त्याला पहिले करून टाका. अधिकारी म्हणाले, साहेब नाही, त्याला फक्त पाचच कोटी मंजुरी होते, त्याच्याकडे आपल्याकडे पैसे नाही, किती लागेल पैसे? अधिकाऱ्यांनी सांगितलं पंधरा कोटी लागेल. ठीक आहे, पंधरा कोटी. अशी कार्यतत्परता हवी असते. तिसरा महत्वाचा आणि मोलाचा प्रश्न होता धर्मवीर संभाजी महाराजांचं समाधी स्मारक ओढवाली तुळापूरचं. सुरुवातीला बाबुराव पाचरणे आणि मी ते आमदार असताना आम्ही कच्चा आराखडा तयार केला, प्लॅनिंग डिपार्टमेंटला सादर केला. त्याच्यानंतर माझा पराभव झाला, बाबुराव गेले. नंतर एक दोघं नवीन आले आमदार खासदार अशोक पवार आणि कोल्हे, त्यांनी त्याच्यावर काहीतरी करेक्शन केलं, तो आराखडा तयार केला अडीचशे कोटी रुपयाचा आराखडा मंजूर झाला, पैसा नाही, त्यांचं सरकार पडलं,
मीटिंग संपली लगेच.
आराखडा थांबला.
हा.
मी पुन्हा साहेबांकडे गेलो, त्या मीटिंगमध्ये शरददादा होते.
हो.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, साहेब हा आराखडा परिपूर्ण नाही, अडीचशे कोटी रुपयामध्ये धर्मवीर संभाजी महाराजांचा समाधी स्मारक स्थळ होणार नाही, त्याला जास्त पैसे लागतील, हा त्याच्यात बऱ्याचशा सुधारणा कराव्या लागेल, सूचना ऍड कराव्या लागतील. त्याप्रमाणे अशी त्या मिटिंगच्या मिनिट्स ऑफ मिटिंग मध्ये दिलेलं आहे की आढळराव सांगतील त्याप्रमाणे ग्रामस्थांना विचारात घेऊन नवीन काय सूचना असतील त्या त्याच्यामध्ये समाविष्ट कराव्या. महिन्याभरात त्या सगळ्या सूचना समाविष्ट करून मी तब्बल चारशे कोटी रुपयाचा आराखडा सादर केला. मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सही केली, फडणवीसांनी बजेटमध्ये तो मंजूर केला, त्याचं टेंडर झालं. येणाऱ्या पंधरा दिवसांनी किंवा ह्या आचारसंहितेच्या आतमध्ये त्याचं काम चालू. आम्ही नुसतं बोलतो असं नाही. कुकडेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार आता सगळे हौशे नऊशे नऊशे सगळे घ्यायला लागले. पण मी आपल्याला छातीठोकपणे सांगतो दादा, आपल्याकडे त्याचे मिनिट्स ऑफ मिटिंग आहे, मुख्यमंत्र्यांचे स्पष्ट आदेश आहेत, सूचना आहेत आणि त्यावेळेला प्रशासनानं स्पष्ट दिलेलं आहे की कारवाई.